ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद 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 आहे मुर्दाबाद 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 भारतीय संविधान चा भारतीय संविधान चा भारतीय संविधान चा भारतीय संविधान we Never. Yeah! दिंडोलीतील ब्राह्मण सभा येथील जाहीर व्याख्यानमालेत संभाजी भिडे यांच्या येत असल्याची माहिती कळताच डोंबिवलीतील वंचित भोजन आघाडीवर रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत त्यांचा जाहीर निषेध केला शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान संघटनेतर्फे धारकारांनी व्याख्यान मालिकेकरिता सभेचे आयोजन केले होते त्यावर आंबेडकरी चळवळींच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला संभाजी भिडे यांनी या अगोदरही महाराष्ट्रात महापुरुषांचा संतांचा महिलांचा भारतीय घटनेचा झेंड्याचा तिरंग्याचा वेळोवेळी अपमान केला आहे मनुची व्यवस्था पुन्हा लागू व्हावी अनिष्ट रूढी परंपरा अंधश्रद्धा यांना नेहमीच थारा देण्यात अग्रेसर राहिले आहे त्यामुळे असं कार्यक्रम रद्द झाले पाहिजे आयोजकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी भूमिका या कार्यकर्त्यांनी मांडली तर या कार्यक्रमात संभाजी भिडे यांनी कायद्याच्या चौकटीच्या चो बाहेर जाऊन जर भाष्य केले तर त्यांच्यासह आयोजकांवरही गुन्हे दाखल करण्याकरता त्यांना नोटीस बजावण्यात आले असल्याचे पोलिसांकडून सांगितले आहे या आंदोलनात रिपब्लिकन सेनेचे आनंद नवसागरे कल्याण डोंगली जिल्हाध्यक्ष राहुल नवसागरे अर्जुन जाधव नितीन साबळे अरुण शिरसाट संदीप हेरोटे वंचित बहुजन आघाडीचे चंद्रकांत पगारे गणेश गायकवाड वंचित बहुजन आघाडी कामगार युनियनचे ठाणे जिल्हाध्यक्ष गौतम गवई दीपक भालेराव अक्षय वाटुडे युवराज साळवे यांसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते आंदोलन झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार घालून मराठवाडा नामविस्तार दिनातील शहीदांना अभिवादन करण्यात आले आजच्या महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये डोंबिवली या सांस्कृतिक नगरीमध्ये डोंबिवली ही शांत असताना कायदा सुव्यवस्थेचं पालन करत असताना कुठेतरी एखादी संघटना कार्यक्रम लावते आणि त्या कार्यक्रमाला संभाजी भिडे नामक या व्यक्तीला बोलावून शिवचरित्राच्या नावाखाली कुठेतरी कार्यक्रम लावायचा आणि कायदा व सुव्यवस्था बिघडवायची सर्वप्रथम या घटनेचा आम्ही इथे निषेध करतो या व्यक्तीची पार्श्वभूमी बघता या व्यक्तीने गेल्या काही वर्षांमध्ये मग ते भीमापुरेगाव असेल किंवा संत तुकारामांची पायमल्ली असेल महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईबद्दलचं विधा विधान असेल किंवा अशा अनेक कितीतरी घटना असतील जी व्यक्ती अंधश्रद्धा अनिष्टरूढी आणि परंपरेला थारा देते ज्या व्यक्तीमुळे व्यक्ति स्वातंत्र्य धोक्यात येते जी व्यक्ती भारतीय संविधानाचा त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचा आणि भारताच्या झेंड्याचा अपमान करते अशा व्यक्तीला इथे डोंबिवलीमध्ये बोलवण्यात आलेल्या संस्थेचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो गेल्या दोन दिवसापासून ही व्यक्ती इथे येऊ नये म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाशी वेळोवेळी वे पत्रव्यवहार केलेला आहे या पत्रव्यवहारामध्ये समविचारित पक्ष रिपब्लिकन सेना रिपब्लिकन युवा सेना त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी आझाद समाज पार्टी आणि इतर अनेक घटक पक्ष या सर्वांच्या प्रतिनिधींच्या सहानिशी आम्ही राज्य सरकारला आणि स्थानिक पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं होतं पोलीस प्रशासनाकडून दखल घेण्यात आल्यामुळे या निवेदनावर सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुनील कुराडे सरांनी बैठक बोलावली आणि या बैठकीमध्ये असा ठराव झाला की या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचा अपमानात्मक अपज जाना, अपचनात्मक शब्द जर वापरले किंवा भारतीय संविधान असो महिलांचा अपमान असो किंवा महापुरुषांचा अपमान असो कुठल्याही प्रकारचं जर त्यांनी जर शब्द वापरले तर त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल आयोजकांवरती गुन्हे दाखल करण्यात येईल एवढं सर्व असतानासुद्धा जर त्या व्यक्तीमुळे जर कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा जर अपमान होत असेल आणि कुठेतरी गालबोट लागत असेल सर्वप्रथम त्या व्यक्तीच्या या सर्व कृत्यांचा आम्ही निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाच्या धडपशाहीचाही आम्ही इथे निषेध करतो की कार्यकर्त्यांना कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न हा कायद्याच्या चौकटीतून होत आहे काही ठिकाणी तर असं झालेलं आहे की वस्त्या वस्त्यांमधून येतील म्हणून पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे परंतु भीमसैनिका घाबरणारा नसून हा भीमसैनिक रस्त्यावर उतरणारा आहे हे प्रशासनाने ध्यानावर घ्यावं आणि अशा या संभाजी भिडे असा या संभाजी भिडे नामक व्यक्तीचा कार्यक्रम कुठेही लावण्यात येऊ नये हे पोलीस प्रशासनाला पुढे एकदा आम्ही साकडे घालतो आणि इथेच थांबतो या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले संभाजी भिडे यांचा आम्ही इथे जाहीर निश्चित करतो कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताजा घडामोडींसाठी मोड़ी स्वानंद न्यूज़ ला सब्सक्राइब करा आणि बेल आइकॉन वर क्लिक करा